छत्रपती संभाजीनगर येथे बळीराम पाटील हायस्कूल जवळ श्री दत्त जन्मोत्सव मोठ्या थाटात संपन्न झालाय. डॉक्टर योगिनी पांचाळ यांच्यातर्फे यावेळी नऊ श्वानांच्या पिल्लांना अन्नप्राशन देखील करण्यात आलंय. सायंकाळी टीव्ही सेंटर परिसरात बळीराम पाटील हायस्कूल जवळ मोठ्या उत्साहात श्री दत्त यांची प्रतिमा ठेवून मोठ्या उत्साहात श्री दत्त जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी एकवीस पंडितांच्या उपस्थितीत जप देखील करण्यात आला. या ठिकाणी दत्त महाराजांच्या जयंतीनिमित्त एक आगळा वेगळा आणि आध्यात्मिक सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी डॉक्टर योगिनी पांचाळ यांच्यातर्फे नऊ श्वानांच्या पिल्लांना प्रथम अन्नप्राशन संस्कार करण्यात आले. यावेळी बोलताना त्यांनी सांगितले की गीतेच्या पंधराव्या अध्यायात असं सांगितलं आहे की जी ईश्वरीय शक्ती आहे ती प्राणी जे अन्नप्राशन करतात त्यांच्यात सुद्धा असते. म्हणून प्राणीमात्राप्रती करुणा, ममता आणि संरक्षण भाव ठेवणे हीच खरी अध्यात्माची साधना आहे, असं त्यांनी एमसीएनशी बोलताना सांगितलं आहे.
नमस्कार, मी डॉक्टर योगिनी पांचाल आणि मी एक होलास्टिक हीलर आहे. अ, माझ्या घरी सोल नावाची अ, आमची डॉगी आहे. तिला एका महिन्यापूर्वी अ, नऊ बेबी झालेत आणि कोइन्सिडेंटली आम्हाला असं वाटलं की ते आता वेगवेगळ्या घरी जाणार आहेत, तर आमच्याकडे काहीतरी क्षण त्यांचे असावे. आणि आजचा दत्त जयंतीचा आम्हाला एक छान असा मुहूर्त भेटला की आज आम्ही यांचं पहिल्यांदा अन्न प्राशन करतोय. कारण गीतेच्या अध्यायात पंधराव्या अध्यायात लिहिलंय की ना अ, ही जी ईश्वरी शक्ती आहे ना, ही या प्राण्यांमध्ये पण जे अन्न ते प्राशन करतात ना, त्यात त्यांचा वास असतो. आणि असा छान कोइन्सिडन्स आणि दत्त महाराजांच्या अ, आशीर्वादाने आम्ही हा एक छानसा सोहळा साजरा केलाय. अ, आमच्याकडे एकवीस पंडित आलेत, आम्ही सामूहिक जाप करतोय आणि हे पहिल्यांदा अन्नप्राशन करणार आहे. ही माझी मुलगी सानवी आणि अ, ही अगदी लहानपणापासूनच खूप ॲनिमल लवर आहे आणि आम्ही तसाच प्रयत्न करत असतो की हिला ते सराउंडिंग द्यावं. म्हणजे तिला स्ट्रीट डॉगला पण काही झालं तर असं बऱ्याचदा असं वाटतं की मम्मा मी मोठी झाली की त्यांच्यासाठी काहीतरी करेल. तर एक पालक म्हणून बस आमची एवढीच इच्छा आहे की तिला जे काही पुढे करायचंय त्याला आम्ही हातभार लावतोय. आणि असे छान छान अ, नऊ रूप जे आहेत आमच्याकडे अ, ते आज पहिल्यांदा अन्नप्राशन करणार आहेत. धन्यवाद.